नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. समलैंगिक संबंधांचा video व्हायरल करू अशी धमकी देत एक कपल एका CA झालेल्या मुलाला ब्लॅकमेल करत होता. वारंवार धमकी देत त्या दोघांनी त्या CA कडून कोट्यावधी रुपये उकळले. सतत ब्लॅकमेलिंगच्या त्रासाला कंटाळून शेवटी या CA मुलाने टोकाचं पाऊल उचललं. त्यांनी आपल्या आईला शेवटची चिठ्ठी लिहिली आणि आपलं आयुष्य संपवलं. चला जाणून घेऊया नक्की काय घडलं ते. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, म्हणजे अशाच अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. मुंबईतील सांताक्रूज पूर्व भागात राहणारा 32 वर्षीय CA Raj More याची सप्टेंबर 2024 मध्ये इंस्टाग्रामद्वारे राहुल नावाच्या एका माणसाशी ओळख झाली. राहुल एक मॉडेल आहे आणि तो लोखंडवाला येथील एका लॉजमध्ये राहतो. त्यांच्या ओळखीचं मैत्रीत रूपांतर झालं. पुढे जाऊन राज आणि राहुल यांच्यात शारीरिक संबंध झाले. राजला न कळता राहुलने याचे चित्रीकरण केलं. ही गोष्ट सुरुवातीला राजला माहित नव्हती, पण समलिंगी संबंधांचे video सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत राहुल आणि त्याला साथ देणारी सबा कुरेशी हे दोघे राजला ब्लॅकमेल करू लागले. दोघांनी या व्हिडिओच्या आधारावर राजकडून तब्बल 2 कोटी 47 लाख रुपये उकळले. राजकडून उकळलेले पैसे राहुलने शेअर मार्केट आणि ऑनलाईन गेमिंग मध्ये गुंतवले. एवढेच नाही, राज मोरेच्या नावावर राहुलने एका बँकेतून SUV कारसाठी कर्ज घेतलं होतं आणि धक्कादायक बाब म्हणजे त्या कार लोनचे हप्तेही राजच फेडत होता. या सततच्या ब्लॅकमेलिंगला आणि कोट्यवधी रुपये राहुल आणि सबाचं तोंड बंद ठेवण्यासाठी त्याला जे द्यायला लागत होते त्याला कंटाळून राज मोरेनी त्याच्या राहत्या घरी विष पिऊन स्वतःला संपवलं. ब्लॅकमेलिंगला कंटाळून राजनी हे टोकाचं पाऊल उचललं. राज मोरे यांनी काही काळापूर्वीच कर्करोगावर मात केली होती आणि हा जणू त्याचा दुसरा जन्मच होता. तो CA सारखी एक डिफिकल्ट परीक्षाही पास झाला होता. मात्र आयुष्याच्या लढाईत तो कमी पडला, अपयशी ठरला. राजने आत्महत्या करण्यापूर्वी आपल्या आईला एक भावपूर्ण चिठ्ठी लिहिली आहे. त्यात त्याने असं म्हटलं आहे की, प्रिय आई, मला माफ कर, मी एक चांगला मुलगा होऊ शकलो नाही. मी तुला एकटं सोडून जातोय. देव तुला पुढल्या जन्मी माझ्यासारखा मुलगा न देवत. मी खूप वाईट वागलो आहे. पूनम मावशी, माझ्या आईची काळजी घे. माझ्या वेगवेगळ्या अकाउंट्समध्ये काही पैसे आहेत, ते घेऊन माझ्या आईला दे. माफ करा. हे पत्र एक सुसाईड नोटच आहे. या प्रकरणी पोलिसांनी 26 वर्षीय मॉडेल राहुल परवानी आणि त्याची सहकारी सबा कुरेशी या दोघांना अटक केली आहे आणि अधिक यावर तपास सुरू आहे. कसं मित्रांनो, एखादी व्यक्ती आपला चांगला मित्र आहे किंवा चांगली मैत्रीण आहे असं आपल्याला वाटत असतं, पण ते तसं खरं असेलच असं नाही. काळ बदललेला आहे आणि म्हणून नवीन मित्र किंवा मैत्रिणी बनवताना सावध राहा, सतर्क राहा, एवढंच मी तुम्हाला सांगेन. ज्या गर्तेत राज मोरे अडकला होता त्यात त्याने काय करायला हवं होतं यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये जरूर सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.